प्रभाग क्रमांक सहा मधून करण कराळे आणि मनोज दुलम यांची उमेदवारीची मागणी. अहिल्यानगर महानगरपालिका दोन हजार सव्वीस निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षामध्ये उमेदवारीसाठी चुरस दिवसेंदिवस वाढत चालली आहे. भाजपच्या इच्छुक उमेदवारांच्या सुरू असलेल्या मुलाखतींमध्ये प्रभाग क्रमांक सहा मधून करण कराळे आणि मनोज दुलम यांनी भारतीय जनता पक्षाकडून अधिकृत उमेदवारीची मागणी केली आहे. आज पार पडलेल्या उमेदवार मुलाखतीदरम्यान दोन्ही इच्छुक उमेदवारांनी प्रभागातील नागरी समस्या, रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि विकासाभिमुख कामांबाबत आपली भूमिका मांडली. पक्ष संघटन मजबूत करण्यासाठी आपण सातत्यानं कार्यरत असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. आधीच अहिल्यानगर मनपा दोन हजार सव्वीस साठी भाजपकडे मोठ्या संख्येने इच्छुक उमेदवारांनी अर्ज दाखल केले असून प्रत्येक प्रभागात उमेदवारींसाठी चुरस वाढली आहे. सध्या सुरू असलेल्या सर्वे आणि जनचाचणीच्या आधारेच अंतिम उमेदवारीचा निर्णय घेतला जाणार असल्याचं भाजप नेतृत्वानं स्पष्ट केलंय.
नमस्कार, मी मनोज लक्ष्मण दुलम.
नमस्कार, मी करण उदय कराळे. आज आमच्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. तर त्यामध्ये आम्ही अ, प्रभाग क्रमांक सहामधून इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे. गेल्या सात वर्षापासून प्रभागामध्ये नगरसेवकाचे प्रतिनिधी म्हणून मी स्वतः काम करत असून आणि मनुभाऊ स्वतः नगरसेवक काम करत असताना पंधरा ते वीस कोटी रुपयांची विकास कामे आम्ही प्रभागामध्ये केलेली आहे. जनतेचा संपर्क आमचा दांडगा आहे, त्यामुळं आम्ही आज स- अ, मिळून या ठिकाणी इच्छुक अ, फॉर्म या ठिकाणी दाखल केलेला आहे आणि जनतेचा जो आशीर्वाद आमच्या पाठीमागं आहे, आम्ही जी विकास कामं केलेली आहे, जी समाजसेवा केलेली आहे, त्याच्यामुळं आम्हाला नक्कीच खात्री आहे की आम्ही भरघोस अशा मतांनी प्रभागामध्ये विजयी होणार आहे. आमचे नेते खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या आठवड्यामध्ये आम्ही सुमारे अडीच ते तीन कोटी रुपयांचे विकास कामांचे उद्घाटन श्रमिक नगर असो किंवा परिसरामधील इतर भाग असो या ठिकाणी आम्ही केलेले आहेत. तर आज या माध्यमातून मी आश्वासन देतो की येत्या काळामध्ये देखील, इलेक्शन नंतर देखील आम्ही विकास कामे असेच करत राहू. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.